हरिओम, नमस्कार. मी रुपाली, RupaliFashionमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज इथे मी बॅक साईड तुम्हाला डिझाईन शिकवणार आहे. मटका गळ्यामध्ये खूप सुंदर अशी डिझाईन आपण दाखवणार आहे. पहिल्यांदा आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे आणि आपल्याला गळा उंची टाकून मटक्याचा आकार द्यायचा आहे. तर आपल्याला इथे डीप गळा हवा असेल तर तुम्ही इथे दीड इंच घेऊ शकता. इकडल्या साईडला पण दीड इंच घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर इथून साडेतीन इंचावरून आपल्याला सेप द्यायचा आहे. मटक्या गळ्याचे मी व्हिडिओ टाकलेले आहेत ऑलरेडी, त्याच्यामुळं मी इथे काही जास्त माहिती दिलेली नाही आहे. तर आपल्याला हा गळा कटिंग करून घ्यायचा आहे. त्यानंतर ओपन केल्यानंतर तुमच्या लक्षातच आलं असेल, अशा पद्धतीने कटिंग केल्यानंतर आपला हा मटका गळा दिसतो. इथे मी आपला मेन अस्तरचा हा ब्लाऊज आहे, तर जे मेन पीस आहे त्याच्यावरती मी हा कपडा ठेवून जसा मटक्याचा आकार आहे त्या पद्धतीने मी इथे पाव पाव इंचाने शिलाई घालून घेत आहे. तशा पद्धतीने तुम्हाला पण शिलाई घालून घ्यायची आहे. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. त्यानंतर इथे बघू शकता मी पूर्ण गळ्याला टीचिंग करून घेतलेलं आहे. त्या पद्धतीनेच तुम्ही पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी छोटे छोटे कट दिलेले आहेत, तसं तसं तुम्ही पण कट द्यायचं आहेत. तर ही डिझाईन जी आहे ती खूप सुंदर आणि छान दिसते मटक्या गळ्यामध्ये. थंबनेल बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल, खूप सुंदर आणि छान दिसते मागून ही. त्यानंतर इथे मी पाव पाव इंचाची शिलाई घालून घेत आहे, वरून दाब शिलाई आणि आतल्या साईडून आपल्याला छोटे छोटे कट द्यायचं आहेत. आणि त्यानंतर आपल्याला कपडा पलटायचा आहे आणि पाव पाव इंच सोडून शिलाई काम करायचं आहे. स्टेप बाय स्टेपमध्ये गळ्याचे शिलाई करायचे आहे, कारण काय होतं चुन्या पडल्यागत दिसतं, तर आपल्याला अजिबात चुन्या पडल्यागत करायचं नाही आहे. व्यवस्थित गळ्याचा जसा आकार आहे त्या पद्धतीने आपल्याला शिलाई घालून घ्यायची आहे. इथे आता माझा पूर्ण म्हणजे झालेले आहे गळ्याला टीचिंग करून. तुमच्या लक्षातच आलं असेल चुन्या वगैरे अजिबात पडलेले नाही. तशाच पद्धतीने तुम्हाला पण शिवून घ्यायचं आहे. त्यानंतर पूर्ण शिलाई काम करून घ्यायचं आहे.
पूर्ण जसा भाग आहे त्या पद्धतीने शिवून आपल्याला अस्तर आतल्या साईडनं पूर्ण करून घ्यायचं आहे. आणि जो कडचा कापड एक्स्ट्रा आहे तो कट करून घ्यायचा आहे. मी इथे हे कापड जे एक्स्ट्रा निघालेलं आहे पिसाचं त्याचं मी कटिंग करून घेणार आहे. तुम्हाला पण त्याच पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी इथे आपले पाठीमागचं जे टक्स असतात ते मी इथे साडेतीन इंच घेतलेले आहेत. साडेतीन चार इंचाचं तुम्ही घेऊ शकता. गळा खूप डीप असला तर साडेतीन चार इंच नाही ठेवायचं, फक्त तीन इंचच ठेवायचं गळा खूप उंचीला खाली असल्यानंतर. त्यानंतर इथे मी पाटीची पट्टी लावून घेतलेली आहे. पाटीची पट्टी आपली दीड इंचाची असते. आपण इथे डायरेक्ट पण पाटीची होल्ड करू शकतो पद्धत, पण नेहमी कधीही पट्टी लावल्यामुळं मागून ब्लाऊज उचलत वगैरे नाही आणि दिसताना छान दिसतं. त्यानंतर आपली पट्टी जी आत आहे अशा पद्धतीने होल्ड करून आतल्या साईडला घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता माझा हा बॅक साईड कंप्लेंट तयार झालेला आहे. त्यानंतर अशा दोन्हींची घडी घालून घ्यायची आहे गळ्याची, मध्ये सेंटर काढून. त्यानंतर इथे आपल्याला अशा पद्धतीने सेप द्यायचा आहे लेस लावण्यासाठी. वरून आपली लेस लावायची आहे. इथे मी दीड इंचाचंही टेप लावून घेतलेलं आहे. तुम्हालाही दीड इंचाचे सेप द्यायचा आहे. इथे आपला असा आकार आला पाहिजे. त्यानंतर मी इथे छोटे कोन जे होते तीन इंचाचे ते बनवून घेतलेले आहेत त्रिकोणमध्ये. तशा पद्धतीने तुम्हाला पण बनवून घ्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीने इथे त्रिकोण जिथे आपण ते आखलं होतं त्यात बरोबर सेंटरला दोन्ही कुंडे दोन कोने लावून घ्यायचे आहेत. इथे तुमच्या लक्षात आलंच असेल कशा पद्धतीने ते. त्यानंतर मी इथे जी लेस आहे मेन ती लावून घेत आहे. जसजसे आपण आकार दिलेला आहे तस तशा पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे. आणि इथे आल्यानंतर खालची जी बाजू आपली आहे लेसची ती व्यवस्थित अशी राऊंडअपमध्ये लावून घ्यायची आहे. आणि जे आपण कोने लावलेले आहेत तिथं अजिबात ते दिसू नये याची काळजी घ्यायची आहे. थोडं कापड एक्स्ट्रा असलं तर तिथे ते कट मारून घ्या, जेणेकरून लेस अटॅच केल्यानंतर ती बाहेरून दिसता कामाची नाही, जॉईन केलेलं असते ती. इथे बघू शकता तुम्ही माझं अजिबात दिसत नाही आहे, कारण ज्या वेळेला मी ते कोने लावले होते त्यावेळेला फक्त आणि पाव इंचच ते कोने अटॅच केलेले आहेत. त्याच पद्धतीने तुम्हालाही अटॅच करून घ्यायचे आहेत. आणि राहिलेले कोने जे आहेत ते आपले मध्ये सेंटरला तिथे आपल्याला डिझाईन करून घ्यायचे आहे.
तुमच्या लक्षात म्हणजे आलंच असेल की तिथे मी एक गोल्डन कलरचा मणी लावणार आहे. एकदम व्यवस्थित अशी डबल शिलाई वगैरे घालून घ्यायची, चुन्या पडू नये त्याची काळजी घ्यायची. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी इथे हे केलेलं आहे, लेस लावून घेतलेले आहे. त्यानंतर इथे मध्ये सेंटरला मी इथे एक मणी गोल्डन कलरचा लावत आहे. तुम्ही पण अशाच पद्धतीने कोण्यावरती गोल्डन मणी लावून घ्यायचा आहे, तो खूप सुंदर आणि छान दिसतो मणी लावलेला. तर मी इथे मणी लावत आहे, तो मी चारपदरी धागा सुईमध्ये ओवून घेतला होता आणि अशा पद्धतीने मणी लावून झालेला आहे. तर तुम्हाला मी इथे रेडीमेड इथे मी नॉड्स लावलेले आहे, त्याचा काही मी व्हिडिओ नाही हे केलेला, ऑलरेडी मी तयार करून घेतलेले आहे नॉड्स, ती मी लावून घेणार आहे आणि तुम्हाला फायनल लुक जो आहे तो बघायला भेटेल. त्यानंतर इथे बघू शकता खूप सुंदर आणि छान असा आपली बॅक गळा दिसत आहे. Thank you पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.